अरे.
नाच कसं. हाय गाईज, मी प्रतीक्षा आणि पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आता ना संध्याकाळच्या नऊ वाजलेत आणि आज स्वयंपाक तर काहीच नाही, कारण का तर दुपारचा स्वयंपाक ना तसा शिल्लक राहिलेला आहे जास्त जेवण न केल्यामुळे. त्यामुळे मग मी आता स्वयंपाक वगैरे आता काय बनवणार नाही. आणि खूप जणांच्या कमेंट येत होत्या, ताई कढई कढई कढई, त्यामुळे मी फायनली ना माझी कढई स्वच्छ करून घेतली. तशी ती खूप जास्त करपली होती, मला नव्हतं वाटलं निघणार, पण खूप साऱ्या ट्रिक वगैरे सांगितलं होतं सगळ्यांनी कमेंटमध्ये, त्यानुसार मी स्वच्छ केलं तर कढई मस्त निघालेली आहे. म्हटलं मग आता रेसिपी आहेत थोड्याफार, त्या ट्राय करून बघू. ता हा तुम्ही ओढ नको. तर ना घरामध्ये शेंगदाणे आहेत खूप जास्त, म्हटलं चला आता त्याचे लाडू किंवा चक्की बनवून टाकू आणि मुरमुऱ्याचे लाडू खायचे आहेत. मग मुरमुऱ्याचे लाडू असे दोन रेसिपी आज बनवणार आहे. आणि चिमणीचे पप्पा तर दुकानात गेलेत, त्यांनी आल्यानंतर हे पार्सल मी त्यांच्याकडे देऊन टाकेन. मग मी स्वयंपाक म्हणजे रेसिपी आहे त्या बनवायला घेईन, त्या म्हटलं तुमच्यासोबत थोड्याफार शेअर करूया. तसं ना म्हणजे ना सगळ्या माहिती मला ना तुमच्यामुळे ना खूप लवकर अशा भेटल्या जातात, कारण मला वाटलंच नव्हतं कढई वगैरे निघेल, पण मी सहज विचारलं की कोण सांगते की नाही काय असेल ट्रिक, तर तर ना सगळ्यांनी मला सांगितलं असं स्वच्छ कर तसं स्वच्छ कर, आणि त्यानुसार कढई निघाली. हा ज्या गोष्टी मला माहीत नाहीत ना त्या तुमच्याकडून मला लगेच कळल्या जातात आणि मीही विचारते हक्काने की बाबा मला माहीत नाही, बाबा तुम्हाला माहीत असेल तर सांगा, आणि तुम्हीही तेवढ्याच हक्काने मला सांगता ताई असं कर ताई तसं कर. खरंच thank you, कारण तुमच्यामुळे ना म्हणजे अर्धी लाईफ तर माझी एकदम इझी झालेली आहे, भले ती चिमणीच्या बाबतीत असो नाहीतर कोणत्याही बाबतीत असो. कारण का तर मी चिमणीला ना आत्ताच वॉकरमध्ये बसवलं, म्हणजे खूप सारे मला इथले बो लोक बोलत होते आता बसव म्हणून, म्हणून मी बसवलं. पण मला खूप साऱ्या कमेंट आल्या की ताई एवढ्या लवकर नको बसवू. एका ताईची कमेंट तर आलेली, माझ्या बाळाचा हाड वगैरे सरकलं, एवढं लवकर नको बसवू. ते ऐकूनच भीती वाटली, म्हटलं नको. मग मी ना वॉकर आहे ना पूर्ण पॅक करून वापस ठेवून दिला. म्हटलं आठ आठ महिन्याची किंवा सात महिन्याची जरी झाली ना म्हणजे तिनं रांगाय वगैरे लागल्यानंतर काढता येईल म्हणून मी ठेवून दिला. म्हणजे मला ना तुमच्यामुळे मी ज्या काही चुका पण करत असेल चिमणीच्या बाबतीत असो नाही तर बाकी इतरही बाबतीत असो ना, तुमच्यामुळे मला मला म्हणजे त्या सगळ्या समजल्या जातात आणि त्याचा मला खरंच खूप जास्त फायदा होतो. त्यामुळे ना म्हणजे मला कसं वाटेल वाईट वाटेल का अशा गोष्टीचा विचार करू नका. जिथे मी चुकते ना मला तिथे हक्कानं सांगत जावा, ताई असं करू नको तसं करू नको, कारण ना मला हिची म्हणजे सेफ्टी सगळ्यात जास्त महत्त्वाची आहे. त्यामुळे ना मला कोण म्हणजे राग वगैरे येत नाही, तुम्ही सांगितल्या उलट छान वाटतं मला, ज्या गोष्टी माहीत नाहीत ना त्या मला कळतेत वगैरे. म्हणूनच मी ती कढईबद्दल सुद्धा विचारलं होतं की बाबा काय असेल तर सांगा, कारण का तर ती कढईचा विषय काय, माझी कढई नाही आहे, म्हणजे माझ्या सासूबाईंची कढई आहे ती.
ज्या की आता आहेत नाही, म्हणजे आमच्या नाही आहेत, तर त्यांची कढई आहे ती तेव्हापासूनची आहे. आणि त्या ॲल्युमिनियमची कढई आहे, म्हणजे काय बोलते ते, हां ॲल्युमिनियमच आहे. ॲल्युमिनियमची कढई असल्यामुळे ना ती लगेच काळी पडते काय पण बनवल्यानंतर. मी आधी पण ट्रिक वगैरे बघितल्या होत्या यूट्यूबवर काय स्वच्छ करायच्या आहेत, पण मला काय त्या फायद्याच्या वाटल्या नाहीत म्हणून मी यूज नव्हत्या केल्या. पण तुम्ही सांगितलेल्या ट्रिकनुसार ना कढई स्वच्छ करून घेतली. तर ती कढईचा विषय असा आहे, जास्त जुनी कढई आहे आणि ॲल्युमिनियमची कढई तर तशीच होते, सगळ्यांना माहीत आहे ती ॲल्युमिनियमची कढई आहे तशीच होते, तरीही लोक कमेंट करतात पण सांगत नाहीत बाबा तू असं कर तसं कर. पण जे आपले छान फॉलोअर्स म्हणजे काय बोलते सबस्क्रायबर्स आहेत ना, ते कायम हेल्प करतात, ताई तू तशी कर तसं कर. कारण मी जेव्हा पण त्यांना काही पण विचारते ना मला चांगले उत्तर भेटतात, जेणेकरून मला हेल्प होते. तुम्ही अशीच माझी हेल्प करत जावा जेणेकरून मला फायदा होईल. चला आता जास्त काय बोलत नाही, पटपट बनवून घेते. चिमणीचे पप्पा बाग काय बोलते त्याच्या दुकानात गेलेत, आल्यानंतर तिला देते आणि मी पटकन बनवून घेते, कारण का आता पुन्हा अनेक उशीर होऊन जाईल. चला मग व्हिडिओ पुढे बघा मी काय बनवते ते.
अहो तुम्हाला बोलले नाही का कढाई साफ करून घेतली म्हणूनच दाखवायले, बघा कशी साफ झाले. मला तर रात्री टेन्शनच येत होतं कोणती रेसिपी बनवायची, म्हटलं आता कढाई दाखवायची म्हटलं की अजून टोमणे ऐकायला लागायचे. पण आता कढाई एकदम मस्त साफ झालेली, आता काही टेन्शन नाही रेसिपी दाखवायला. आणि मला गोड जास्त खायला आवडतं, म्हटलं काय तर बनवून ठेवावं जेणेकरून खाऊ वाटलं की खाता येईल. म्हणूनच आज भुरभुऱ्याचे लाडू आणि शेंगदाण्याची चक्की बनवणार होते. आणि आज काय स्वयंपाक नव्हता म्हणून म्हटलं लागलंच दोन्ही पण बनवून घेऊ, कारण पुन्हा चिमणीमध्ये काही बनवता येत नाही व्यवस्थित, कारण ते आजकाल नुसती खेळकर झाले, तिला नुसतं खेळायला पाहिजे, ती शांतपणे एका जागी बसतच नाही, तिला फक्त घ्यायलाच लागते. त्यामुळे दिवसा कोणतीही रेसिपी बनवायला ना जरा अवघडच चाललंय. त्यामुळे मी चिमणीचे पप्पा घरी असतील ना तेव्हाच बनवते. आणि त्या दिवशी मी कम्युनिटी पोस्ट टाकलेली, त्याच्यामध्ये एका ताईची कमेंट आली होती की ताई चिमणी रडत नाही का? त्यावर दुसऱ्या ताईने लगेच कमेंट केली की ती जर रडत असते तर तिच्या मामाचं आणि पप्पाचं काय खरं नसतं. आणि हो, ही गोष्ट मात्र एकदम खरी आहे, चिमणी रडत नाही, दमवत नाही, त्यामुळे ना मला सगळ्या गोष्टी इझी जातात. कारण एकट्या माणसानं ना बाळाला सांभाळणं खूप अवघड काम आहे आणि मी एकटीच ना तिला सांभाळते आणि मी सगळं हँडल करू शकते तिला घेऊन. त्याचं कारण हे आहे की तिनं मला जास्त दमवत नाही. चला मग इथं लाडू बनवण्यासाठी ना मी इथे मुरमुरे चांगले भाजून घेतले जेणेकरून ते कडक होऊन जातील. आणि नंतर म्हटलं लागलं शेंगदाणा पण भाजून घेऊ, म्हटलं आधी दोन्ही भाजून घेतलं की नंतर बनवायला सोपं जाईल. आणि ह्या चिमणीला ना आजकाल मम्मी एवढी कळायली की तिला मम्मीकडे यायचं असतं. मग चिमणीच्या पप्पांनी मला दिलं तिच्याकडं, सॉरी सॉरी तिला दिलं माझ्याकडं. काय सांगू तुम्हाला, काय बोलायचं काय बोलते हे सुद्धा मला कळत नाही आजकाल. आणि त्यांनी गुळ बारीक करायला घेतला. आम्ही काय करायला लागलो ना तर चिमणी मात्र बोर होऊन जाते, तिला अजिबात आवडत नाही असलं. तिला वाटतं फक्त तिच्यासोबत खेळत राहिलं पाहिजे, बाकी काय नाही केलं पाहिजे. आणि हो, चिमणीचे पप्पा तुम्हाला दिसतायत ना व्हिडिओमध्ये, त्याच्यावर मला एक आठवलं, ते तुमच्यासोबत थोडं शेअर करायचं होतं. थोड्या दिवस झाल्या खूप साऱ्या कमेंट येत आहेत चिमणीच्या पप्पांच्यासाठी.
थांबा, ते तर शेअरच करणार आहे, पण आधी लाडू बनवायसाठी मी पाक कसा बनवला होता ना ते सांगते. ते कढईमध्ये ना थोडं तूप टाकून घेतलं
आणि तूप थोडं गरम झालं ना त्याच्यामध्ये गूळ टाकून घेतला. आता मी ह्या गुळाचं सुद्धा माप घेतलं नाही आणि मुरमुऱ्याचंही नाही. मी अंदाजानुसारच गूळ पण घेतला होता आणि मुरमुरे पण घेतले होते, कारण आपण स्वयंपाकामध्ये एवढं माहीर पण नाही आहे की सगळं असं मोजमाप करून घेता येईल, ते काय आपल्याला जमत नाही बाबा, जसं जमतंय तसंच आपण करतो. आणि सोप्पं आहे बनवायला म्हणून म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं, बाकी काय नाही बरं का. आणि स्वयंपाक बनवणाऱ्या प्रत्येक बाईला ना अंदाज हा पहिला कळतो बरं का, त्यामुळे काय मोजमाप करायची गरजच लागत नाही. तिनं अंदाजावरूनच सांगेल की एवढा गूळ घेतला पाहिजे, एवढं सामान घेतलं पाहिजे. ते मोजमाप वगैरे ते रेसिपीमध्ये दाखवतात यूट्यूबला, तसं काय बी नसतं. आता आपण मोजायसाठी काय घरामध्ये काटा बिटा आणून ठेवावं का सांगा बरं तुम्ही. मी जेवढ्या पण ना यूट्यूबवर बघून ना रेसिपी बनवलेत ना, मी कधीच असं मोजून बिजून घेतलं नाही, अंदाजे सगळं टाकून दिलं. मग बिघडलं तर बिघडलं, काय हरकत नाही. तिथे चिमणीचे पप्पा ना गूळ मेल्ट करत बसले होते. गूळ चांगला मेल्ट झाला ना त्याच्यामध्ये असे थोडे थोडे मुरमुरे टाकून घ्यायचे आणि मस्त मिक्स करायचं. मी लहान होते ना तेव्हा असे ना कलर कलरचे ना मुरमुऱ्याचे लाडू भेटायचे बाजारामध्ये, ते खायला ना लय आवडायचे. लय नाही, दहा रुपयाला पॅकेट यायचं तेव्हा. त्यामध्ये ना सहा लाडू असायचे कलरचे, लाल पिवळा असे. आणि ते लाडू खाण्यासाठी ना आठवड्याभर वाट बघायला लागायची आणि आठवड्याचा बाजार आला तर मम्मीला मस्का मारायला लागायचा तो अलगच, कारण त्यावेळी ना दहा रुपये म्हटलं ना तरी पण खूप मोठी गोष्ट वाटायची. आणि तेव्हा काय माहीत पण नव्हतं की एवढ्या सोप्या पद्धतीनं घरातच मुरमुऱ्याचे लाडू पण बनवता येतील म्हणून, नाहीतर मी मम्मीकडं असा ढिगाणच बनवून घेतले असते लाडू. ह्या यूट्यूबमुळे जरा समजायला की घरात पण आपण असले सगळे कुटाणे करू शकतो. चला इथे मिक्स करून झालं म्हटलं म्हटलं आता गरम गरम बांधून घेऊ, नाहीतर बसल सगळं कडकच होऊन, मग कशाचे लाडू खावा तसंच. तर हो, चिमणीच्या पप्पांच्यासाठी येणारी कमेंट सांगते तुम्हाला. काही लोकांचं असं म्हणणं आहे की बाबा तुझा नवरा हॉटेलात बिटेलात कामाला होता की काय, नुसता बघल तेव्हा स्वयंपाकच करू लागत असतो. तर त्यांना मी सांगेल की बाबा तुमचा नवरा तुम्हाला हेल्प करू लागत नाही ना, त्यात तुमची चूक आहे, माझी नाही. मला देवासारखा नवरा भेटलाय तर तुम्ही कशाला जळताय ते सांगा बरं. आणि हो, मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, चिमणीच्या पप्पांना ना मम्मी पप्पांना येत, त्यांनी लहान असतानाच त्यांचे मम्मी पप्पा एक्सपायर झालेले आहेत आणि त्यांनी लहानपणापासूनच काम वगैरे करून ना स्वतःची लाईफ जगलेले आहेत. मग तो चहा देणे असो किंवा हा हॉटेलमध्ये सुद्धा चिमणीच्या पप्पांनी काम केलेलं आहे, त्यांना स्वयंपाक खूप छान जमतो सुद्धा. आणि ना त्यांना लहानपणापासून family नाही भेटलेले, त्यामुळे त्यांना family ची कदर आहे सगळ्यात महत्त्वाचं. त्यामुळे ना चिमणीचे पप्पा चिमणीचं करायचं असो किंवा माझ्यासोबत माझी हेल्प करायचं असो, सगळ्या गोष्टीमध्ये हेल्प करतात. ते पण ना बारा घंटे काम करून येऊन त्यांनी सकाळी आठला कामाला जातात आणि संध्याकाळी घरी आठला येतात. आणि मी कोणतीही गोष्ट करत असेल ना, भले स्वयंपाक असो काही असो, त्यांनी मध्ये मध्ये करतातच, कारण मी एकटी चिमणीला सांभाळते आणि त्यांना माहीत आहे एका लहान बाळाला सांभाळणं किती अवघड काम आहे. खूप जणांच्या कमेंट सुद्धा येतात मला, ताई तू एवढ्या कमी परिस्थितीमध्ये कशी काय एवढी खुश राहते? तर त्याचं कारण ना फक्त चिमणीचे पप्पा आहेत, त्यांनी कधीच असं जाणवून देत नाहीत मला की मला कोणत्या गोष्टीची कमी आहे. आणि बायकोला ना प्रेमापेक्षा जास्त अजून काय हवं असतं, पैसा पाणी हे तर येत जातं जात जातं, ते काय कायमस्वरूपी राहत नाही आपल्याजवळ. पण एवढा जीव लावणारा नवरा नशिबानच भेटतो बरं का. आणि माझ्या खुश राहण्यामागं ना त्यांचं खूप मोठं योगदान आहे माझ्या लाईफमध्ये, कारण जिथे मला कोणत्या नात्याची गरज असते ना, माझा नवरा माझ्यासोबत कायम उभा असतो. सो माझं सगळ्यांना एवढंच सांगणं आहे की आम्ही कुणाच्या लाईफमध्ये इंटरफेअर करत नाहीये. सो जर कोणाबद्दल चांगलं बोलता येत नसेल ना तर वाईटसुद्धा बोलू नये, जर कोणाबद्दल काही माहीत नसेल तर. आणि हो, आमची छोटीशीच family आहे, ह्या family ला नजर लावू नका प्लीज. आणि हो, आमच्याबद्दल काय डाऊट वगैरे असेल ना तर जाऊन आमचे सगळे कमेंट बॉक्स तुम्ही चेक करू शकता, एवढे छान छान कमेंट आहेत ना ते वाचून बघा, म्हणजे तुम्हाला सुद्धा ना तुमच्या लाईफची रियालिटी समजेल की एवढ्या चांगल्या विचाराचे माणसं सुद्धा या दुनियेमध्ये आहेत. असं सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की उगं माहीत नसताना कोणालाही काही बोलू नये बस. तसा चिमणीच्या पप्पांना या गोष्टीचा कधीच फरक पडत नाही की लोक त्यांना काय बोलतात, बायकोला डोक्यावर चढवून घेतलंय म्हणून, कारण लोकांपेक्षा ना त्यांना त्यांची family महत्वाची आहे. आणि एवढ्या दिवस त्यांना जवळच्या लोकांची गरज होती तेव्हा हे लोक कुठं गेले होते असा विचार करतात त्यांनी. चला मग काय हरकत नाही, तुम्हाला चिमणीचे पप्पा आपल्या व्हिडिओमध्ये दिसतच राहणार, कारण का तर ते तर तुमच्या सांगण्यावरून काय बदलणारे नाहीयेत. आणि हो, हा सगळा नशिबाचा खेळ आहे, कर्माचा खेळ आहे. कर्मानुसार ना कुणाला राम भेटलाय तर कुणाला रावण भेटलाय. तर आपले कर्म एक्सेप्ट करून ना खुश राहावा जे पण आहे त्याच्यामध्ये, उगं दुसऱ्यावर बोट उचलणं ना सोडून द्या. चला या भापड पसाऱ्यामध्ये आपली चिक्की राहिली ना बनवायची, तेच घेतली होती आता बनवायला. शेंगदाणे जे भाजले होते ना त्याचं ना सगळ्या साली वगैरे काढून ना साफ करून घेतले होते, तेच ना मिक्सरला एकदम कुटासारखे बारीक करून घेतले. आणि जो लाडवासाठी पाक बनवला होता ना तसाच सेम पाक ना ह्या चिक्कीसाठी सुद्धा बनवला. आणि जे शेंगदाण्याचं ओबड धोबड कूट बनवलं होतं ना ते त्या पाकामध्ये टाकून ना हलवून घ्यायचं. अशा प्रकारे ना थोडं थोडं शेंगदाण्याचं कूट ना त्या पाकामध्ये टाकून घ्यायचं आणि सगळं ना असं मिक्स करून घ्यायचं. तसा तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये ना माझा आवाज थोडा वेगळा जाणवत असेल, कारण का तर माझी सर्दीच अजून कमी नाही झालेली आणि मी त्यात व्हिडिओ थांबवू शकत नाही, कारण सगळ्यांना चिमणीच्या व्हिडिओची आतुरतेने वाट बघत असतात. त्यामुळे ना मला काही करून थोडंफार शूट करावं लागतं. शूट करायचं तर काही प्रॉब्लेम नाही, पण आवाज देताना थोडा आवाजचा प्रॉब्लेम यायलाय बस, कारण कधी आवाज बारीक व्हायलाय तर कधी मोठा व्हायलाय, काय समजेना गेले त्या सर्दीमुळे. चला तुम्ही ऍडजस्ट करून घ्यायचीला माहित आहे, कारण का आता सगळ्यांचं प्रेमच आहे एवढं. तुमच्या सगळ्या एवढ्या प्रेमामुळेच लोक आपल्यावर जळायलेत. माय काय सांगू तुम्हाला, जळू द्या जळणाऱ्यांचं काय, स्वामी घेतील बघून त्यांना. इथे ना शेंगदाण्याचं कूट ना सगळं मस्त पाकामध्ये मिक्स करून घेतलं. आणि ही सगळी मेहनतीची कामं ना चिमणीचे पप्पा करत असतात, कारण का तर माझ्या अंगात तर एवढं अवसानच नाही राहिलं की एवढी मेहनतीची कामं माझ्याच्यानं होतील. खूप जणांच्या कमेंट सुद्धा यायले, ताई जरा तब्येत बघ, पण काय करू मला समजेना गेले. इथे लाडू झाले नाहीत तर लाडू चोर आला बरं का आमच्या घरी. चिमणीच्या आतीनं लाडू घेतला तर चिमणीला खायचा, तो पकडाय बघत होती लाडू. इथे उशीर होते म्हणून आमची बनवायची घाई होती आणि चिमणी आणि आती मधी मधीच ह्यांचं काय चाललं होतं की काय माहिती. त्यात ही चिमणी एवढा वेळ झाला मम्मी पप्पा काय करतायत म्हणून बोर झाले होते, उगा वरडत होती. तिला म्हटलं बाई थांब ग जरा, थोडंसंच राहिलं आता काय नाही, थोडं चिक्क्या फक्त थापून घ्यायच्या आणि कापून घ्यायच्या, झालं मग संपलं सगळं. आणि चिमणीला बहुतेक लाडू खायचा होता, उगा त्या लाडूच्या मागं लागली होती. आणि चिमणीला ना चिमणीचे पप्पा दिसेना गेले होते, मी मध्येच उभा होते ना म्हणून चिमणी वरडायली होती मम्मीसाठी, साईडला सर बाय मला पप्पाला बघू दे. मग काय मॅडमचा हुकूम सरा कोपे सरली ना साईडला. मग मी आणि चिमणीची आत्ती बघा किती खुश व्हायले, मला बोलते तू दिवसभर सांभाळते पण चिमणीला पप्पा आले ना पप्पा सोबतच खेळायला आवडतं. तिला म्हटलं गप बस माय, तू आणि तुझा भाऊ दोघं सारख्याला वारके हो, मला नका चिडू. म्हटलं ह्या दोघांच्या मध्ये डोकं खाणं म्हणजे डोकं फोडायचंच काम आहे, म्हणून मग मी झाले ना बाबा साईडला. म्हटलं मी राडा आवरते घरातला तोपर्यंत चालू द्या तुमचं. इथे चिक्की झालेली ना चिमणीच्या पप्पांनी एका प्लेटमध्ये चिक्की बनवण्यासाठी अशी काढून घेतली, पण ते काय त्याच्यामध्ये बनायचं नावच घेत नव्हतं. म्हटलं चिमणीच्या पप्पांना प्लेटमध्ये बनवण्यापेक्षा त्या पोळपटावर थापाना म्हणजे जमल. पण ह्या चिमणीच्या पप्पांनी माझं कधी ऐकावं, ते म्हटले थांब आधी ट्राय तर करून बघतो जमतंय की नाही. मग उगं त्याला उगं डिवचत बसले होते.
अरे.
नाच कसं?
आमच्या रेसिपी कमी आणि मज्जा मस्ती जास्त चालू असते. आणि त्यात हे चिमणीचे पप्पा कॉमेडी करण्यामध्ये ना लय एक्सपर्ट आहेत. आणि चिमणीच्या पप्पांचा कॉमेडीवाला डान्स बघितला ना तुम्ही हसू हसू पागल होचीला, पण त्यांनी मला दाखवूनच देत नाहीत. चिमणीचे पप्पा हसवायला खरंच लय एक्सपर्ट आहेत, रडणाऱ्या माणसाला त्यांनी हसवून टाकतात. आणि प्लेटमध्ये तर काय चक्की जमाय नाही, मग काय पोळपटवरच घेऊन शेवटी थापून त्यांनी काढली ना मग बनवायला. आता तुम्ही म्हणाल हिला काय झालं अशी का बोलायले. अहो आता व्हिडिओचा शेवट जवळ आला नव, मी बोलू बोलू दमली नव माय, बाकी काय नाही हो सोडा, माझं तर चालायचं, तुम्हाला तर माहितच आहे की माझा स्वभाव कसा आहे, कशाला उग मनाला लावून घेताय. आणि फायनली एक तासाच्या मेहनतीनंतर झाले ना लाडू आणि चक्की तयार. आणि यामध्ये जे मोठे मोठे लाडू दिसत आहेत ना ते चिमणीच्या पप्पांनी बनवलेत बरं का, मी नाही. आता तुम्हीच बघा चिमणीच्या पप्पांनी किती लाडू बनवलेत आणि मी किती बनवलेत. चला आता थोडे दिवस गोड खाण्याचं टेन्शन नाही, गोड खाऊ वाटलं की मग घ्यायचं ना खाऊन.